नमस्कार, मी नाथाजी पाटील, जिल्हाध्यक्ष, भारतीय जनता पार्टी ग्रामीण. भारतीय जनता पार्टीनं 1 जानेवारीपासून सदस्यता नोंदणी अभियान सुरू केलेलं आहे. कोल्हापूर ग्रामीणला किमान 2 लाख सदस्य व्हावेत अशी अपेक्षा किंवा असं उद्दिष्ट भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय चंद्रशेखर बावनकुळे, कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री नामदार देवेंद्रजी फडणवीस यांनी दिलेलं आहे. त्या दृष्टीनं कोल्हापूर जिल्ह्यामध्ये गतीनं काम सुरू आहे. आज जर आपण कोल्हापूर जिल्ह्याच्या माझ्या कार्यक्षेत्रात येणाऱ्या 5 विधानसभा मतदारसंघाचं जर टार्गेट बघितलं तर ते निश्चितपणानं येत्या 19 तारखेपर्यंत ते पूर्णत्वाला जाईल अशी मला या निमित्तानं खात्री वाटते. या अभियानाची मुदत ही 19 फेब्रुवारी 2025पर्यंत वाढवण्यात आलेली आहे. आज या संदर्भात कोल्हापूर जिल्हा पश्चिम कार्यकारिणीची बैठक आम्ही या भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयामध्ये संपन्न केली आणि या बैठकीमध्ये भविष्यकाळामध्ये ज्या ज्या पद्धतीनं आपल्याला सभासद नोंदणीच्या अभियानामध्ये कष्ट करायचं आहे, काम करायचं आहे आणि सभासद नोंदणी करायची आहे, ही सभासद नोंदणी डिजिटल पद्धतीनं आहे, मोबाईल ॲपद्वारे आहे आणि या मोबाईल ॲपद्वारे आपण आपलं नाव, आपला पत्ता, आपली जन्मतारीख आणि आपली कौटुंबिक माहिती या ॲपमध्ये भरायची आहे. या निमित्तानं कोल्हापूर जिल्ह्यातल्या सर्व नागरिकांना, सर्व लाडक्या बहिणींना, सर्व लाडक्या भावांना आणि या सगळ्या प्रक्रियेमध्ये सहभागी असलेल्या नागरिकांना मी विनंती करतो की आपापल्या विधानसभा क्षेत्रामध्ये, आपापल्या तालुक्यामध्ये, आपापल्या जिल्ह्यामध्ये, आपापल्या गावामध्ये या सर्व नागरिकांनी भारतीय जनता पार्टीचं सभासदत्व स्वीकारावं. ज्यावेळी भारतीय जनता पार्टीचं सभासदत्व आपण स्वीकाराल त्यावेळी निश्चितपणानं शासनाच्या विविध योजना आपल्याला घर बसल्या आपल्या मोबाईल ॲपवरती पाहायला मिळतील आणि त्या दृष्टीनं आपल्याला फॉर्म भरणं सोयीचं होईल. त्यामुळं सर्व नागरिकांनी भारतीय जनता पार्टीचं सभासदत्व स्वीकारावं ही नम्र विनंती.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीला सगळ्यांना वेध लागलेली आहे, तर ह्या नोंदणीचा आणि त्याचा नेमकं काय पूर्वतयारी आहे काय?
100% स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं या नोंदणीची पूर्वतयारी आहे असं म्हणायला काही हरकत नाही. परंतु भारतीय जनता पार्टी ही कायमस्वरूपी या सगळ्या प्रक्रियेमध्ये मोडवर असते की भारतीय जनता पार्टी ही नेहमी कार्यरत असते. साधारणपणे दर 6 वर्षांनी सभासद नोंदणी ही सुरू असते. गेल्या 6 वर्षापूर्वी अशाच पद्धतीनं सभासद नोंदणी केलेली होती आणि आत्तासुद्धा सभासद नोंदणीचं अभियान या निमित्तानं सुरू आहे. भारतीय जनता पार्टीच्या वतीनं सर्व नागरिकांना मी विनंती करतो की 8800002024 या नंबरवर मिस कॉल देऊन त्यावर एक मॅसेज येतो. आलेल्या मॅसेजवर लिंकवर आपण क्लिक करून आपली माहिती पूर्णतः या निमित्तानं भरावी. 8800002024 हा नंबर सर्वांनी डायल करावा.
शेवटचा प्रश्न आहे की आज आपण काही निवडी पण जाहीर केल्या संघटनात्मक, काय?
आज संघटनात्मक निवडीमध्ये अनुसूचित जाती मोर्चाच्या सरचिटणीस आणि चिटणीस पदावरती 2 कार्यकर्त्यांची नेमणूक केली. तसेच कागल विधानसभा मतदारसंघामध्ये आपण कागल तालुक्याचा युवा मोर्चाचा उपाध्यक्ष म्हणून त्यांच्या निवडी केल्या. खरं तर या सर्व निवडी ह्या संघटनात्मक निवडी आहेत. या निवडीमध्ये ज्यांची ज्यांची नियुक्ती केली, ज्यांची ज्यांची नेमणूक केली, हे सर्व कार्यकर्ते भारतीय जनता पार्टीच्या संघटनात्मक कामामध्ये स्वतःला झोकून देतील.